तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज तुम्हाला एक मी या ठिकाणी नवीन माहिती देणार आहे आणि जसं की तुम्ही या ठिकाणी यूट्यूबचे थंबनेल बघूनसुद्धा तुम्हाला इथे समजलं असेल मित्रांनो, माहिती कशा संदर्भात आहे. तर त्याचीच माहिती आपण इथे थोडक्यात घेणार आहोत मित्रांनो. तुमच्यापर्यंत मी माहिती पोहोचवत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला बघूया कोणती नवीन माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, आजची जी माहिती आहे या ठिकाणी नवीन आस्थापनेविषयी माहिती आहे, जिची आपण इथे थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणकोणत्या नवीन आस्थापना या ठिकाणी आलेल्या आहे व त्यांना मंजुरी मिळालेली आहे, त्या संदर्भातच इथे आपण माहिती बघणार आहोत. तर जसं की मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरसुद्धा या ठिकाणी बघू शकता, तर महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यांचा या ठिकाणी एक निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती जर का आपण इथे बघितली तर व्हिडिओ या ठिकाणी खूप मोठा होईल. यामधले तुम्हाला मी महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी सांगणार आहे. तर तुम्ही शासन निर्णय या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो थोडं. तर काय संचालनालय अधीनस्थ खालील 6 संस्थेत सुरक्षा रक्षकांची सेवा विविध अधिकारी कर्मचारी शासकीय सुरक्षा महामंडळाकडून उपलब्ध करून घेण्यास व त्याकरिता येणाऱ्या संस्थांनिहाय वार्षिक खर्चास मान्यता देण्याचा प्रस्ताव संदर्भाधीन 4 ते 9च्या पत्रान्वये सादर केला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय परिसरात सुरक्षा व्यवस्था नसल्यास मौल्यवान साहित्य चोरीला जाणे, विद्यार्थ्यांची सुरक्षा, रॅगिंगचे प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर बाबी विचारात घेता संस्थेमध्ये प्रवेशित विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच संस्थेमधील यंत्रसामुग्री, प्राध्यापक, सहप्राध्यापक, अन्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व रुग्णांच्या सुरक्षेच्या दृष्टीने संचालनालय अधीनस्थ 6 संस्थेत सुरक्षा रक्षकांची सेवा विविध अधिकारी कर्मचारी शासकीय सुरक्षा महामंडळाकडून उपलब्ध करून घेण्यास व त्याकरिता येणाऱ्या संस्थांनिहाय वार्षिक खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तर जो काही वार्षिक खर्च असतो मित्रांनो, त्या ठिकाणी इथे मान्यता देण्यात आलेली आहे, जसे की तुम्ही इथे बघू शकता. तसेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ यांच्याकडे 1 महिन्याची अनामत रक्कम व 3 महिन्याची सुरक्षा ठेव जमा करण्याबाबत शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे कोणत्याही आस्थापनेमध्ये सुरक्षा द्यायची असेल तर त्या ठिकाणी जवळजवळ 3 महिन्याची डिपॉझिट आणि 1 महिन्याचे या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचे जे वेतन वगैरे असते मित्रांनो, ते या ठिकाणी अगोदर घेतले जाते, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
आणि इथे तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, इथे संस्थेचे नाव, पदनाम, आवश्यक पदसंख्या आणि एका पदाकरिता येणारा मासिक खर्च आणि एकूण पदाकरिता येणारा वार्षिक खर्च या ठिकाणी दिलेला आहे, जसं की तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. तर या ठिकाणी बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गडचिरोली, म्हणजेच गडचिरोलीचे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे मित्रांनो, ते सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे व तिथे वरिष्ठ सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक 3, शस्त्रधारी सुरक्षा रक्षक 4 आणि सुरक्षा रक्षक 110, म्हणजे टोटल या ठिकाणी 118 इथे दिलेले आहे. तर तुम्ही बघू शकता. यानंतर स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाई, तर इथे पण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षा व्यवस्था घेतली जाणार आहे. इथे सुरक्षा रक्षक 75 टोटल. आणि इथे खाली डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड, तर या ठिकाणी महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ असते मित्रांनो, त्यांची सुरक्षा इथे घेण्यात आलेली आहे. आणि खाली बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक संलग्नित जिल्हा सामान्य रुग्णालय, तर या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे कर्मचारी घेण्यात आलेले आहे. तर इथे एकूण टोटल 83, सुरक्षा रक्षक 71 आहे. आणि इथे परत तुम्ही पुढे बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक, नाशिकचे अजून एक वैद्यकीय महाविद्यालय आहे, तिथे पण आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची सेवा घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी सुरक्षा पर्यवेक्षक 3, शस्त्रधारी सुरक्षा रक्षक 2 आणि सुरक्षा रक्षक 39, एकूण इथे 44 आहे. आणि आरोग्य पथक पालघर, जिल्हा पालघर, इथे पण आपली MSFची सुरक्षा घेण्यात आलेली आहे. इथे हेडगार्ड 2, सुरक्षा रक्षक 15, एकूण टोटल 17 जण आहेत, जसं की तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, उक्त विवरणपत्रातील अंक क्रमांक 4 येथे नमूद नाशिक येथील जिल्हा सामान्य रुग्णालयासोबत सामंजस्य करार होऊन हस्तांतरण या विभागाकडे झाल्यानंतर सदर सुरक्षा रक्षक उपलब्ध करून घेण्यात यावेत. सदर शासन निर्णय वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 17/4/2015 वित्तीय अधिकार नियम भाग पहिला. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती घेतली तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्ही हे बघू शकता, महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला इथे सांगतोय. सदर सुरक्षा सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी येणारा खर्च संबंधित संस्थेच्या 10 कंत्राटी सेवा या उद्दिष्टांतर्गत उपलब्ध अर्थसंकल्पित निधीमधून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या इथे वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर तुम्ही इथे बघू शकता.
तर जसं की मित्रांनो, तुम्ही आता इथे तुम्हाला माहिती सांगितली आहे, तुम्ही इथे माहिती बघितली आहे. तर आता बऱ्याचशा सुरक्षाकर्मींना आपापल्या जिल्ह्यामध्ये बदलीसुद्धा मिळून जाईल. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. भेटूया अशाच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.